गेल्या काही वर्षांपासून महिलांच्या आत्महत्येचे प्रमाण ग्रामीण विभागामध्ये वाढल्याचे दिसून येते आहे. BHATKULI तालुक्यातील महिलांनी आज आयुक्तालयामध्ये जाऊन दारूबंदी व्हावी याबाबतचे निवेदन केले. योगेश मिलिंद गुडधे निंभा येथील रहिवासी असून अवैध दारू विक्री करत असून नागरिकांनी काही बोलले असता मारण्याच्या धमक्या देतो. याबाबत महिलांनी आज सीपी ऑफिसमध्ये जाऊन याबाबत BHATKULI तालुक्यातील महिलांकडून आज सीपी ऑफिस येथे तक्रार नोंदवण्यात आली. सदर तालुक्यातील महिलांनी सीपी ऑफिसमध्ये जाऊन योगेश याच्यावर कारवाई करण्याचे निवेदन दिले. तसेच महिलांनी योगेश विरुद्ध तीव्र रोष व्यक्त केला. यावेळी मीरा कोलटेके, कल्पना मानकर, सुनंदा वानखेडे तसेच तालुक्यातील शेकडो महिला उपस्थित होत्या.
माझं म्हणणं असं आहे की आम्ही सर्वजण इथं आलो याच्यासाठी की दारूबंदी झालीच पाहिजे. BHATKULI तालुक्यातलीच नाही तर अमरावती जिल्ह्यातली, पूर्ण Maharashtra तली जरी दारूबंदी झाली तर हे खूपच चांगले आहे. कारण की दारूमुळे आम्हा महिलांना एवढा त्रास आहे की गाव पातळीवर आमचं जगणं मुश्किल आहे. आम्हाला माणसं दारू पिऊन किती त्रास देतात. लहान मुलांचे बिस्किट पुड्याचे पैसे घेऊन दारू पिण्याला जातात सर. आणि मुलांचे काय घरात खाण्यापिण्याचे वस्तू विकून माणसं दारू पितात. गाव पातळीवरचे माणसं एवढे दारू शौकीन झालेले आहेत की त्यांना दारूशिवाय दुसरं काही दिसत नाही. काम धंदा वगैरे काही काही न सोडून सगळं सोडून सर ते दारू पितात. एवढं सारं जर दारूत जर गमावले तर आम्ही मुलाबाळांना घरात काय खायचं, काय खाऊन जगायचं? आम्ही महिलांना, आम्ही कामाला जातो, शेतमजुरी करतो, कशासाठी करतो? लेकराचे शिक्षणासाठी करतो. लेकराचं शिक्षण राहते आणि हे पूर्ण पैसे दारूत जातात आमचे. दारू याच्यासाठी दारू बंद झालीच पाहिजे. हे झाली म्हणजे झालीच पाहिजे, नक्की झाली पाहिजे. जे कोणी दारूबंदी करणारे आहे त्यांनी दारू बंद केलीच पाहिजे. कारण की याच्यामुळे गाव पातळीतल्या महिलांना एवढा त्रास होऊन राहिला की नवरा घरी आल्यावर मुलांना मारझोड करते, बायकोला मारझोड करते, माईला बापाला कोणाला पण सोडत नाही. दारू पिल्यावर तो काय करते त्याला समजत नाही. दारू उतरल्यावर तो चांगला राहते आणि दारू पिल्यावर असं वागते की बस असं वाटते की याच्यापेक्षा हैवान तरी पुरला, पण हा दारूवाला माणूस नाही पुरला. याच्यामुळे दारू बंद झालीच पाहिजे. माझं म्हणणं एवढं आहे आणि एवढंच बोलतो मी.
युवा स्वाभिमान पार्टीची जिल्हा उपाध्यक्ष मीराताई कोलटेके आणि तसेच आमच्या जिल्हा परिषद सदस्या मयुरीताई कावरे आणि आमचे समाजसेवक आशिष भाऊ कावरे आणि तालुका अध्यक्ष मंगेश भाऊ इंगोले आणि तसेच संपूर्ण आमच्या तालुक्यातल्या महिला आघाडी आज आम्ही इथं CP ऑफिसला निवेदन द्यासाठी आलो, कारण की संपूर्ण तालुक्यात अवैध दारूचा एवढा धंदा चालू आहे की संपूर्ण तालुक्यातल्या महिला पूर्ण कंटाळलेल्या आहेत. आणि जे आपले निंबा या गावाचे योगेश गुर्दे हे पूर्ण रात्रीचे रात्रभर दारू विक्री करतात 407नं आणि त्या योगेश गुर्देच्या समोर कोणत्याच महिलांची हिंमत होत नाही आणि रात्रीचे कोणी घराच्या बाहेर निघत नाही. त्यांच्यासोबत 2-4 असे बॉडीगार्ड नेहमी सतत असतात आणि एवढं BHATKULI तालुक्यात त्यानं हैवान घालून ठेवलं आहे की हे दारू जिथपर्यंत बंद होत नाही तिथपर्यंत आम्ही महिला आघाडी शांत बसणार नाही. याच्या आधी आम्ही निवेदन दिलं आहे, पण त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही आहे. आणि तो कोणाला पण अशी धौस देते की माझी दारू कोणी बंद करावी आणि जो बंद करून त्यानं मैदानात उतरावं. अशा महिला आघाडीनं आम्ही आता पूर्ण निश्चय केला. संपूर्ण महिला कंटाळलेल्या आहेत आणि यानंतर जर हे दारू सीपी मॅडमनं जर बंद केली नाही, सीपी मॅडमनं जर याच्यावर ॲक्शन घेतली नाही, तर आम्ही संपूर्ण महिला आघाडी सीपी मॅडमच्या दालनात पूर्ण मोर्चा आणि आंदोलन उपोषण करणार आहे.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.